News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सुनील त्र्यंबके यांच्या सततच्या प्रयत्नातून साई मंदिर होतंय भक्तीचा केंद्रबिंदू. अक्षय कर्डिले यांच्या हस्ते महाआरती व महाप्रसाद. शहरातील सावेडी उपनगरातील श्रीराम चौक, संदेशनगर येथील साईबाबा मंदिराला प्रतिशिर्डी म्हणून ओळख आहे. दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी येथे साई संघर्ष प्रतिष्ठान आणि माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने आयोजित होणाऱ्या कीर्तन, महाआरती व महाप्रसादाच्या कार्यक्रमात यंदा विशेष भक्तिरस पाहायला मिळाला. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी गंगागिरी महाराजांची पालखी साई मंदिरात मुक्कामी होती. या निमित्ताने हरिभक्तपरायण रवींद्र महाराज आव्हाड यांच्या सुश्राव्य प्रवचनाने भाविक मंत्रमुग्ध झाले. यानंतर भाजप युवा नेते अक्षय कर्डिले आणि महापालिकेचे अधिकारी सुरेश इथापे यांच्या हस्ते साईंची महाआरती करण्यात आली. पुढे कर्डिले यांच्या हस्ते हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप होऊन भक्तिरसात न्हालेला हा सोहळा भक्तांच्या आठवणीत कोरला गेला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
आपण दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाप्रसादाचा कार्यक्रम करतो आणि महाप्रसाद सर्व साई भक्त खूप आशेने आणि खूप मोठ्या उत्साहाने आपल्याला प्रतिसाद करतात. तसंच दरवर्षी आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुपौर्णिमा खूप उत्साहाने मोठी करतो. तसेच 9 तारखेला आपल्या मंदिरामध्ये मिरवणुकीचा कार्यक्रम आहे आणि 10 तारखेला 4 ते 6 पर्यंत इंदुरकर महाराज यांचं प्रवचन आणि कीर्तन आहे. मी आज 22 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत दिंडी सोहळा हे आपण करतो, कारण की दिंडीला सर्वजण जातात, पांडुरंगा चरणी जातात. पांडुरंग म्हणजे मी सर्व दिंडीकरांना सांगितलेलं आहे, पांडुरंग म्हणजे हेच आपले आई वडील असतात आणि पांडुरंगाने हेच आशीर्वाद आपल्याला तिथे दिलेले आहेत की जा, मी पांडुरंग मी घरीच येणार आहे तुमच्या दर्शनासाठी. आणि पांडुरंगाचं दर्शन म्हणजे आई वडिलांचं दर्शन आहे, त्यामुळे सर्वांनी आई वडिलांचं दर्शन घ्यावे. ह्याच निमित्तानं संत पांडुरंग बाबा साई मामा हे संत आहेत, म्हणजेच गुरु आहेत आणि हे गुरु, त्यामुळे आपण गुरुपौर्णिमा ही मोठ्या उत्साहानं आपण गुरुपौर्णिमा करतो. मी सर्वांना आव्हान करतो की गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सर्वांनी आनंदाने आपल्या मंदिरात यावं. कोणाला जर दान करायचं असेल तर अन्नदान करा. अन्नदान हे सर्वात मोठं दान आहे आणि श्रेष्ठ दान आहे. तसेच आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांनीही आपल्या मंदिरासाठी खूप उपक्रम केलेले आहेत. तसेच आपल्या एकदम जवळचेच मंत्री शिवाजीराव कर्डिले हे सुद्धा आपल्याला खूप सहकार्य करतात गुरुपौर्णिमेला. तसेच अक्षयदादा कर्डिले हे दर महिन्याला आरतीसाठी आपल्या मंदिरात उपस्थित असतात आणि काही ना काही ते करत राहतातच. तर जर मी गुरुमंदिराच्या निमित्तानं अक्षयदादा कर्डिले हे महत्वाचे आर्थिक मानकरी आहेत. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. तसेच आमच्या वड महाराज अवप हे सुद्धा खूप असं छान कीर्तन करतात. आजचंही कीर्तन त्यांचं पाहिलं, एवढं छान कीर्तन होतं की माणसाने ऐकावं असं कमी असतं, की जीवन म्हणजे काय हे ते कीर्तनामध्ये सांगतात. हेच कीर्तन परत तुम्हाला सांगतो, आमचे डाळे महाराज यांनी शिर्डीचे आमचे गायकवाड महाराज आहेत, हबप्पा गायकवाड महाराज यांचं 7 दिवस साई सप्ताह आहे. साई सप्ताहाला सुद्धा सर्वांनी उपस्थित राहावे ही साईची प्रार्थना करतो. थांबतो. ओम साईराम पांडुरंग हरी.
संदेश नगर श्रीराम चौक आपल्या प्रभागाचे लाडके नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दर गुरुवारी, महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आज त्रिवेणी संगम योग जुळून आला. आज गंगागिरी महाराज यांची दिंडी आली, त्यानिमित्त दिंडीनिमित्त हरिपाठ कीर्तन सेवाही झाली आणि त्यानंतर महाआरतीसाठी लाडके आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांचे सुपुत्र, युवा नेते, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पैलवान अक्षयदादा कर्डिले साहेब, अभियंता आपले पालिकेचे इथापे साहेब, आदरणीय महेश महाराज, शेळके अण्णा, सर्व गंगागिरी पायदिंडी सोहळ्याचे वारकरी आणि समस्त नगरकर, साई भक्त, भाऊवर प्रेम करणारे, धार्मिक, आर्थिक, सामाजिक सहकार, कला, क्रीडा, कृषी विविध क्षेत्रातील सर्व शेतकरी वारकरी, सर्व भाविक भक्त, आदरणीय आमचे डाळे महाराज, सर्व शेतकरी वारकरी, सर्व प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित राहून आदरणीय अक्षयदादा कर्डिले साहेब यांच्या शुभहस्ते उपस्थित सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये सुंदर अशी आरती या ठिकाणी संपन्न झाली. त्यानंतर सर्व अक्षयदादांनी सगळ्या भक्तांना महाप्रसाद वाटला, ही विशेष आनंदाची बाब. आणि सुनील भाऊच्या वतीने सर्व भाविकांचं आम्ही स्वागत करतो. भाऊंच्या वतीने आपले लाडके नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके साहेब यांच्या वतीने वारकऱ्यांना कोटी कोटी शुभेच्छा.
रामकृष्ण हरी, ओम साईराम. आज या ठिकाणी योगीराज गंगागिरीजी महाराज पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र वळण ते श्री क्षेत्र पंढरपूर चालत असताना या ठिकाणी आज फार आनंद वाटला. आपल्या या संदेश नगरमध्ये साईबाबा मंदिरामध्ये या ठिकाणी मुक्कामाची सेवा आज आहे. त्यामध्ये माननीय श्री सुनील भाऊ त्र्यंबके साहेब यांनी अतिशय थाटामाटामध्ये दिंडीचं स्वागत केलं. त्याबद्दल मी सर्व वारकऱ्यांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी खास करून अक्षयदादा कर्डिले साहेब हे सुद्धा या सोहळ्याकरता उपस्थित झाले, महाआरती करता उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी सुनील भाऊंच्या हार्दिक शुभेच्छा करतो, थांबतो. रामकृष्ण.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.